seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. एकापाठी एक पश्चिम बंगालवर कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहेत. झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या बाजूने हे सगळे जात आहेत आणि सध्या साधारणपणे या कालावधीमध्ये जाणारे सर्व कमी दाब अशाच पद्धतीचे असतात. पुढे जाऊन हे कमी दाब थोडे विशाखापट्टणमकडे सरकून नंतर ते महाराष्ट्राच्या काही भागातून जातात, तेव्हा मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतं. सध्या भारताचा एकूण विचार करता बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण पावसासाठी तयार होत आहे. मात्र तसं अरबी समुद्रात तयार होत नाही आणि मग अरबी समुद्रात वातावरण तयार न झाल्यामुळे एकूणच पावसाच्या परिस्थितीमध्ये घट होताना आपल्याला दिसते. आता मेघगर्जनेसह पावसाचं वातावरणची ट्रप ही बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकलेली असल्यामुळे आपल्याला उत्तर भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. अंदाजात सातत्याने बदल होतात, त्यामुळे आपण रिपीटेड अंदाज बघतो. दररोज सकाळ संध्याकाळ अंदाज बघत असतो आणि नेमकी अंदाज काय बदल झाला आहे ही अपडेट आपण हवामान म्हणून या ठिकाणी सांगत असतो. पश्चिम किनारपट्टीला स्कायमेटनुसार पावसाळी प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर आता 1 तारखेला पावसाच्या वातावरणात सुधारणा होते. विदर्भात खास करून पूर्व विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पाऊस आणि उर्वरित विदर्भाच्या भागातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मराठवाड्यात जिथे उघडीप निर्माण झाली होती, खंड तयार झाला होता, त्या ठिकाणी हलक्या पावसाला सुरुवात होणार आहे. उत्तर महाराष्ट्रासहित इतर भागात देखील ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस सुरू होणार आहे. पश्चिम घाटावर किंवा कोकणासहित पश्चिम किनारपट्टीवर जो पावसाचं प्रमाण आहे ते वाढणार आहे. 2 जुलैला आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलत आहे. पोषक वातावरण तयार होतंय पावसाला. कोकणातील आणि म्हणजेच पश्चिम किनारपट्टीवरील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण 2 तारखेला अधिक वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार कोकणातील पावसाचं प्रमाण 3 तारखेला सर्वाधिक वाढेल. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल आणि उर्वरित महाराष्ट्रात देखील हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. स्कायमेटच्या अंदाजानुसार मुसळधार पाऊस पूर्व विदर्भाच्या काही भागात होऊ शकतो. संपूर्ण विदर्भात पावसाचं वातावरण वाढेल. कोकण किनारपट्टीचं पावसाळी वातावरण किंवा जोर हा कायम असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता कायम आहे.
5 तारखेला कोकण किनारपट्टीत पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण 5 तारखेला असणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडूनही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागातही हलक्या ते मध्यम सरींसाठी अनुकूल वातावरण आहे. 6 तारखेला हे वातावरणात विशेष बदल नाही. 7 तारखेलाही कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेला देखील विदर्भ कोकण पावसाळी वातावरण असून मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. मात्र या काळात कुठेही पावसाचा खंड दाखवण्यात आलेला नाही. त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रात देखील हलक्या मान्सून सरींची शक्यता आहे. आपण 9 तारखेपर्यंत अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. यात मराठवाड्याचा उत्तरेकडील भागात देखील म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्याही उत्तरेकडून पावसाचा अंदाज दिला जातोय. GFS मॉडेलने 30 तारखेला विदर्भात पावसाचं प्रमाण म्हणजे आज पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. कोकणात पावसाचा जोर कायम असेल. उद्या पूर्व विदर्भाच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तुरळक पाऊस महाराष्ट्राच्या इतर भागात होईल. मात्र पश्चिम विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमीच आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर 1 तारखेला कायम राहील. 2 तारखेला विदर्भात जोरदार पाऊस असू शकतो. कोकणात पावसाचा जोर कायम राहील. महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता राहील. विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकणात जोरदार मान्सून सरी होतील. कोकणातील मान्सून सरी कायम आहेत, परंतु जुलैमध्ये देखील उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचा खंड कायम आहे. केवळ कोकणात पावसाचा जोर आहे, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी आहे. 5 तारखेला. 6 तारखेला वातावरणात विशेष बदल नाही. कोकणात पाऊस वाढतोय. हवामानात मुख्य बदल हा 7 तारखेपासून होणं अपेक्षित आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किंवा सर्वच महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे. कोकणासहित पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण 8 तारखेलाही वाढणार आहे. कोकणात पावसाचं सातत्य असलं तरी उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचं प्रमाण जुलैच्या सुरुवातीला कमीच राहण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो, महाराष्ट्रात आज विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाचा संकेत दिला आहे आणि इतर मॉडेलच्या तुलनेत ECMWF model हे अधिक महाराष्ट्रासाठी उपयुक्त आहे. 1 तारखेला कोकणाबरोबरच पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढतंय.
2 जुलैला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस असणार आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. विदर्भात दरम्यानच्या काळात मुसळधार पाऊस काही भागात होऊ शकतो. या मॉडेलने 3 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा उत्तर आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असणार आहे. 4 तारखेलाही जोरदार पावसाळी परिस्थिती विदर्भाच्या उत्तरेकडून असण्याची शक्यता आहे, कोकणात असण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस या जिल्ह्यांमध्ये होईल. 5 तारखेला देखील कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये होणार आहे, कोकणात होणार आहे. 6 तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. यामध्ये मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. मध्य महाराष्ट्रातही पावसाची सरी वाढणार आहे. 7 तारखेलाही महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाचा जोर राहील. आपण या मॉडेलचा एकत्रित अंदाज बघितला तर कोकणातील पावसाचा जोर कायम राहणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे. संपूर्ण विदर्भात पावसाचं प्रमाण राहील. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पूर्वेकडील भाग या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस राहणार आहे. मात्र मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी मात्र पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. आज जून महिना संपतोय. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यात आज हलक्या ते मध्यम पावसाची सरी होतील. कोकणात पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. उद्या 1 तारखेला बीड पूर्व, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर या काही भागात विदर्भासहित हलक्या मान्सून सरी होणार आहेत. कोकणात पावसाचं वातावरण कायम आहे. 2 तारखेला सुरुवातीला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढतंय. दिवसभरात अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात पावसाचं प्रमाण 2 तारखेला वाढेल. तो कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण सातत्याने राहणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे.
4 तारखेला गोंदिया, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोल्याच्या उत्तरेकडून जे तालुके आहेत त्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आणि उत्तर कोकणात देखील घाटमाथ्यावर जोरदार पाऊस 5 तारखेला राहणार आहे. 6 तारखेला मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण राहणार आहे. 7 तारखेला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी मराठवाड्यात होण्याची शक्यता, पश्चिम महाराष्ट्रात होण्याची शक्यता असून कोकण घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण अधिक राहील. 8 तारखेला पावसाचा जोर केवळ कोकणात असेल. 9 तारखेलाही पावसाचा जोर थोडा विदर्भ आणि कोकण असाच असणार आहे. जळगाव जिल्ह्यात थोडा प्रभाव राहील, मात्र पावसाचं प्रमाण फार समाधानकारक नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.